नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे मी. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे आपण गेस पेपर बघणार आहोत. या ठिकाणी गेस पेपरमध्ये वेगवेगळे प्रश्न जे की आपल्याला उपयुक्त आहेत ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. तर मी तुमचे जवळपास 20 ते 25 प्रश्न या ठिकाणी घेणार आहे, त्याच्यामुळं शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, उत्तरं देत चला. मी तुमचे उत्तरंसुद्धा या ठिकाणी लाईव्ह बघतो आहे, तर तुमचे उत्तरं तुम्ही देत राहा, जेणेकरून तुम्हाला किती समजायला हे सुद्धा आपल्याला कळेल. तर चला सुरुवात करूया. चला सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी बघा, तुम्हाला जर प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा असेल, प्रश्नपत्रिका सोडवली की लगेच मार्क कळाले पाहिजे, किती चुकले, कोणते चुकले, कोणतं बरोबर होते, सगळं कळायचं असेल तर आमच्या या 6 प्रश्नपत्रिकेचा सराव संच तुम्ही प्ले स्टोअरवरून यशस्वी ॲप डाउनलोड करून घेऊ शकता किंवा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. यासाठी फक्त 99 रुपये फीस ठेवलेली आहे आपण, तुमची छान या ठिकाणी सराव होणार आहे. तर चला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे 7.7, 0.7, 0 0.70, 0.07, 0.77, 0.00007 या सर्वांची बेरीज किती येणार आहे सांगा. चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर बघतोय मी, प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करा. 1 मिनिटाचा वेळ देतो मी तुम्हाला, एका मिनिटामध्ये नाही उत्तर आलं तर आपण पुढे जाणार आहेत, म्हणजे मी उत्तर सांगणार आहे तुम्हाला. चला सांगा पटापटा सगळ्यांनी, एका मिनिटामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तुमचं उत्तर मी या ठिकाणी बघतो आहे. चला पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे आहेत. आता या ठिकाणी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाचं उत्तर चेक करतोय मी. परीक्षेला येणारे प्रश्न आहेत, क्लास सुरू झाल्यानंतर क्लास सोडून जाऊ नका कोणीच, शेवटपर्यंत क्लास बघा. महत्त्वपूर्ण प्रश्न तुमच्यासाठी मी घेतलेले आहेत. बघा बऱ्याच जणांचं उत्तर येत आहे आणि या ठिकाणी ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. तुम्हाला करून दाखवतो मी आता. बघा माझ्याकडे लक्ष द्या. या ठिकाणी दशांश खाली दशांश येणं महत्त्वाचं असतं. 7.7, 0.7, 0 0.07, त्यानंतर 0.77, 0.40 दिलेत बघा इथं, 4 0, 1 2 3 4 आणि शेवटी 7, अशा पद्धतीने असणार आहे ते. आता याची बेरीज करायची आपल्याला, सगळ्यांची बेरीज करून घेऊ. बघा या ठिकाणी बेरीज केल्यानंतर उत्तर काय येतं आपलं, तर हे 7ला 7, हे 0, हे आणखीन एक 0, 7 आणि 7 14, 14चे 4, हातचाला 1, 7 त्रिक 21, 21 आणि 1 22, 7 1 7 7 7 त्रिक 21, 21चा 21 आणि 1 22, 22चे 2, हातचे आले 2, 7 आणि 2 9. अशा प्रकारचं ऑप्शन आहे का आपल्याकडं? बघा या ठिकाणी आपल्याकडं उत्तर येते 9.24007. तर काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, आपण तो दूर करूयात. बघा या ठिकाणी पुन्हा एकदा लिहू. पहिलं 7.7, त्यानंतर 0.7, त्यानंतर 0 2 0.70, त्यानंतर 0.07, त्यानंतर 0.77 आणि मग 0.1234 आणि इथे 7. आता बघा, आता येईल बरोबर आपलं उत्तर 7 0 0 7 2 14, 14 4, हातचाला 1, 7 1 7 7 14, 7 1 21, 7 चौक 28 आणि 1 29, 29चे 9, हातचे आले 2, 7 आणि 2 9, दशांश खाली दशांश, 9.94007. मी जसं तुम्हाला 1 नंबरचा पर्याय सांगितला होता तोच बरोबर आहे, हे बरोबर नाही. पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघू शकतो. प्रश्न तुमच्यासमोर आहे, काही सेकंदाचा वेळ तुम्हाला देतो मी. बघा या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे याचं उत्तर सांगा. चुकीचा पर्याय कोणता ओळखायचा आपल्याला, चुकीचा पर्याय कोणता आहे? चुकीचा पर्याय बघायचा आपल्याला. हे 1/4 बरोबर आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 8, 8 भागापैकी 2 भाग रंगवलेत, 8 भाग खाली, बे एक बे, बे चौक 8, हे सुद्धा 1/4 बरोबर आहे. इथं जर बघितलं आपण 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 भागापैकी 1 2 3 4 भाग रंगवलेत, खाली 8 दिले, 4 1 4, 4 2 8, हे थोडं वेगळं आहे तिसरं. इथं जर बघितलं पूर्ण भाग बघू आपण, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16, 16 भागापैकी 4 भाग रंगवले, 4 1 4, 4 चौक 16, हा वेगळा पर्याय आहे. पुढचा प्रश्न, याचं उत्तर द्या चॅट बॉक्समध्ये.
सांगा पटापटा उत्तर काय सांगितलं आहे तर प्रश्नामध्ये. प्रदीपजवळ 100 रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा 50 रुपयाच्या आहेत, 500 रुपयाच्या आहेत, निमपट नोटा 50 रुपयाच्या आहेत व दुप्पट नोटा 1 रुपयाच्या आहेत, असे मिळून 10,080 रुपये आहेत. तर प्रदीपजवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? तर आपण एक अंदाजे पर्याय घेऊ. त्याच्यामधला पर्यायामधला तो आपण पर्याय घेतला आहे, आपल्याला हा पर्याय आपण घेऊन बघू. 100च्या नोटा 40 म्हटलं तर मी या ठिकाणी 100 गुणिले 40 करतो. त्यानंतर पावपट, पावपट म्हणजे 40च्या पाव म्हणजे किती, 10, 10 चौक 40, म्हणून 10 नोटा या. त्याच्यानंतर निमपट 50च्या, निमपट कुणाच्या, निमपट म्हणजे 40च्या निम्म्या म्हणजे 20, कुणाच्या 50च्या, आणि व दुप्पट नोटा 1च्या, दुप्पट म्हणजे 40च्या दुप्पट म्हणजे 80, 80 नोटा कितीच्या, 1च्या. बघा आता बघा 4 1 4 किती 0, 1 2 3 0, 5 1 5, हे 2 आणि हा 1 0, त्यानंतर ह्या 2 0 हा 1 0, 1 2 3 0, 5 दुने 10, 2 0 आणि हे 80. बघा आता 0ला 0 8 0 4 5 9 1 10, तर आपलं उत्तर आलं 10,080, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे करू शकता. पुढचा प्रश्न, याचं उत्तर द्या चॅट बॉक्समध्ये. सर्वांनी याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जर प्रश्नपत्रिका हव्या असतील, ए.
बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता आणि छान प्रश्नपत्रिका सोडू शकता. तुम्हाला त्या ठिकाणी लगेच प्रश्न सोडवले की उत्तरसुद्धा त्याच ठिकाणी मिळतं, बरोबर चूक सगळं त्या ठिकाणी कळतं. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं 1 ते 100 काय म्हटलं प्रश्नामध्ये, 1 ते 100 मधील सर्वात मोठी मूळ संख्या व सर्वात लहान विषम मूळ संख्या यांचा गुणाकार किती? सर्वात मोठी मूळ संख्या जर म्हटलं आपण तर किती असते ती? 97 असते. आणि सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे परंतु ती सम आहे, मग विषम कोणती तिच्या पुढची? ती 3. चला गुणाकार करून बघू काय उत्तर येतं तर 3 7 21, 1 हातचे आले 2, 3 9 27, 28 29, 291, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, सर्वात लहान अपूर्णांक कोणता आपल्याला शोधायचा आहे? तर शोधा सगळ्यांनी, सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे तर करा लवकर लवकर, सगळ्याचं उत्तर बघतोय मी या ठिकाणी, पटकन उत्तर द्या सगळ्यांनी. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन येत राहील. चला द्या लवकर लवकर उत्तर द्या. थोडं मोठं करू का ह्या प्रश्नाला, दिसत नाही का तुम्हाला प्रश्न? हा घ्या, मोठा केला प्रश्न. चला सांगा लवकर लवकर, आता पटापट सांगा, सगळ्यांनी पटापट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. हे बघा याच्यामध्ये जर बघितलं आपण तर आपल्याला दिसतं 28 सगळ्याच होऊ शकतं. मग मी याला जर 28 करायचा प्रयत्न केला तर गुणिले 4 करावं लागेल. मग पहिल्याचं माझं काय होईल, मी याला थोडंसं खाली घेतो आणि वर लिहितो. हा तिथं बघा, याला मी 4 न गुणतो, मग काय होईल वर 4 चौक 16 आणि 7 चौक 28 पहिल्याचं, दुसऱ्याचं 4 7 28, 7 7 4 7 28, 7 7 49, हे दुसऱ्याचं 49 होणार. याचं 28ला 28 राहणार, 2ला 2 राहणार आणि 14 2 28, 5 2 10, 10 छेद 28. मग मला सांगा तुम्ही कोण आहे सगळ्यात लहान? 2 छेद 28 लहान आहे सगळ्यात. कुठं आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये. तुमचंही बऱ्याच जणांचं बरोबर आलं आहे, व्हेरी गुड, नाईस, छान. पुढचा प्रश्न बघा, द्या उत्तर सगळ्यांनी. असेच प्रश्न परीक्षेला येणार आहेत, काळजी करू नका, तुम्ही तयारी करा आता सध्या माझ्यासोबत. परीक्षेला प्रश्न असेच येणार आहे तुमच्यासाठी. व्हिडिओला लाईक करत चला, सगळ्यांनी लाईक करा बरं एकदा. मला खूप जण दिसत आहे पण लाईक नाही दिसत आहेत तेवढ्या. सगळ्यांनी एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
ज्यांना प्रश्नपत्रिका पाहिजेत खाली नंबर दिला याच्यावर संपर्क करा. प्रश्नपत्रिका हव्या असतील तर याच्यावर कॉल करा, मेसेज करा. यशस्वी भव ॲप डाउनलोड करा. बघा काय म्हटले या ठिकाणी, कोणता 29/8 हा अपूर्णांक खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचा सममूल्य नाही? सममूल्य नाही याचं कमी करून बघू याला. बे 8 16, बे 2 4, 92 18, 29/8 हा आहे. हे 0 0 कटले, हा सुद्धा आहे, हा सुद्धा आहे. 8 2 16, 8 3 24, 24 आणि 5 29, 29/8 हा पण आहे. म्हणजे हा 100% नाही आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. का बरं? 8 3 24 आणि 6 30, 30/8 हे दिले याचं, म्हणून हा आपलं उत्तर नाही. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी काय म्हटलं तर लवकर लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मी प्रत्येकाचं उत्तर बघतो आहे चॅट बॉक्समध्ये. चॅट बॉक्समध्ये उत्तर देत चला, सगळ्यांनी उत्तर द्या बरं. आपल्या मित्रमैत्रिणीला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत. चला पटापट, चला चला, थोडं उत्तर काय म्हटलं बघा प्रश्नात काय म्हटलं आहे. गौरीने 14,500 रुपयास घेतलेला टीव्ही 350 रुपये दुरुस्तीसाठी खर्च केले. कितीला घेतला? 14,500 रुपयाला घेतला. किती खर्च केले? 350 रुपये त्याच्यावर खर्च केले. 0 5 5 3 8, 4 4 1 1, 14,850 रुपये झाले. नंतर तो टीव्ही 16,000 रुपयाला विकून टाकला, तर नफा झाला का तोटा? 16,000ला विकला आहे, कमी किमतीत विकला म्हणजे काय, जास्त किमतीत विकलाय म्हणजे काय होणार आहे नफा? 16,000तून तिचे जे पैसे आहेत पहिले 14,850 हे वजा करायचे, म्हणजे विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करायची. बघा या ठिकाणी शून्यातून गेला शून्य गेला शून्य, या ठिकाणी 5 9 10, 10तून 5 गेले 5, 9तून 8 गेला 1, 5तून 4 गेला 1, इथं 0, 1150 रुपये नफा कुठे आहे बरं? पर्याय क्रमांक 3 नंबरचं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न किती छान आहे बघा, याचं उत्तर द्या. परीक्षेला येतो प्रश्न हा, सगळ्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा, करा लवकर लवकर, कमॉन, करा लवकर लवकर.
कसं करणार बघा, या ठिकाणी मी सांगतोय तुम्हाला. सिम्पली काय करा या ठिकाणी तुम्ही किती दिलेत पॉईंट, 1 2 3 4 5, 5 गुणिले मागचा अंक 4 भागिले 2, 5 चौक 20, 20 छेद 2, बे एक बे, या ठिकाणी 10, 10 याचं उत्तर असणार आहे. जास्तीत जास्त 10 रेषाखंड काढता येतील. पुढचा प्रश्न बघा, एक ग्रोस, लक्षात घ्या काय म्हटलं तर, एक ग्रोस कागदापैकी 5 दस्ते कागद छपाईसाठी वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? एक ग्रोस कागदापैकी 5 दस्ते कागद, एक ग्रोसमध्ये किती असतात कागद, त्यापैकी 5 दस्ते, एका दस्त्यामध्ये किती असतात? 2 डझन, म्हणजे 12 दुणे 24 कागद, 24 गुणिले 5, 5 चौक 20 0, 4 2 5 दुणे 10 2 12, 120 कागद वापरले, किती राहिले? 4 2 0, 24 कागद राहिले, ऑप्शन नंबर 4. चला पुढचा प्रश्न हा घ्या तुमच्यासमोर, करा या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी पटापट, द्या लवकर लवकर उत्तर पटापट, कमॉन, सगळ्यांनी उत्तर दिलं पाहिजे, द्या लवकर उत्तर. आलं का मित्रांनो? तुम्हाला जर प्रश्न संच खरेदी करायचा असतील तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 6 प्रश्नपत्रिका पेपर 1 भाग 1च्या 3 भाग 2च्या 3, 6 प्रश्नपत्रिका फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. सायलीने मॅरेथॉनमध्ये 4 किलोमीटर अंतर 10 मिनिटात पूर्ण केलं तर एका मिनिटात किती अंतर कापले? 4 मिनिटात 10 किलोमीटर, एका मिनिटात किती सांगा? 4 किलोमीटर 10 मिनिटामध्ये, 10 मिनिटामध्ये 4 किलोमीटरला आपण मीटरमध्ये कन्वर्ट करू, एका मिनिटामध्ये किती, तिरपा गुणाकार करू, 4000 भागिले 4000 गुणिले 1 भागिले 10 बरोबर एक्स, 0 0 कटला, 400 मीटर अंतर त्यांनी पार केलेलं आहे. 15वा प्रश्न शेवटचा आजच्या या क्लासमधला, महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, उत्तर द्यायचं तुम्ही काय उत्तर येतं तर.
इष्टिका चितीचे पृष्ठ व कडांची संख्या, इष्टिका चितीचे पृष्ठ व कडांची संख्या किती दिली आहे? यांची बेरीज. किती पृष्ठ असतात इष्टिका चितीला? 6 पृष्ठ असतात. कडा किती असतात? 12 कडा असतात. यांची बेरीज घनांच्या कडा व शिरोबिंदूच्या संख्येच्या बेरजेपेक्षा, घनांना किती कडा असतात? घनाला सुद्धा 12 असतात, शिरोबिंदू असतात 8. मग कोणापेक्षा कोण म्हटलंय? घनांच्या संख्येपेक्षा, संख्येच्या बेरजेपेक्षा हे झाले 12 8 20, हे 12 6 18, म्हणजे काय 2 ने कमी. 1 नंबरचं ऑप्शन काय दिले? ऑप्शन नंबर 1. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व प्रश्न बघितलेले आहेत. तर मित्रांनो तुमच्यासाठी आता प्रश्नपत्र आपली परीक्षा जवळ आलेली आहे, 18 तारखेला परीक्षा आहे. पेपर सोडवणं खूप आवश्यक आहे. तर प्रत्येकाने या ठिकाणी संपर्क करा, तुम्हाला यामध्ये व्यवस्थित अशी माहिती पूर्ण मिळून जाईल आणि तुम्हाला पेपर करण्याचा सरावसुद्धा होईल. तर 1.5 तास तुम्हाला त्याच्यामध्ये दिला जातो, 75 प्रश्न दिले जातात, सगळे सोडवले की लगेच त्या ठिकाणी तुम्हाला कोणते बरोबर आले, किती मार्क पडले लगेच कळतं. तुम्हाला चेक करायची असं पहिलं आलं का दुसरं आलं का असं बघायची गरज नाही, डायरेक्ट उत्तर त्या ठिकाणी दिसतात. इतकं छान पद्धतीने आपण त्याला ॲपमध्ये बनवलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर यावर संपर्क करा, तुम्हाला लगे अगदी 2 मिनिटांमध्ये पेपर चालू होऊन जाईल. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. रोज संध्याकाळी आपला 7ला व्हिडिओ आता असणार आहे, व्हिडिओ असणार आहे, लाईव्ह असणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी 7 वाजता लाईव्ह यायचं आहे. थांबूयात, भेटूयात पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये. धन्यवाद.